नमस्कार मित्रांनो, मी सांगली प्रविण. आज आपण आलोय आपल्या दादांची मुलाखत घ्यायसाठी. आता मेंढर राखते तिथं. तर दादा नमस्कार.
नमस्कार.
अहो काय कशी हाल हवा कशी आहे काय?
काय बरे, पाऊस नाही पा- पाऊस आता आलाय.
हा, पाऊस यायला लागलाय म्हणत आता.
पाऊस यायला लागलाय.
हा, किती आहे मेंढ्या आपल्या?
आहे ना दो- दोनशे.
दोनशे मेंढ्या. एकटेच आहे काय आज?
हा, एकलंच आहे.
अरे एकटे मेंढ्या राखत म्हणजे कसं आहे, कुणाची कृपा एवढी अशी?
आई बाळूमामा कृपा आहे आपल्या.
बाळूमामाच्या कृपेनं काय कोण गडीही लागत नाही म्हणत मेंढरा आणायला. सगळं तुमचं मी एकटे एकट्यावर जोपासलं होय सगळे.
हा, एकटं असतो हा.
अरे आता एवढे मेंढ्या त्या काय परवडते का मेंढरात, काय कसं आहे काय?
काय परवाडायचं, काय करत
हा, काय आपलं असंच आहे बे.
हा, असंच आहे.
आता वर्षाकाठी उत्पन्न काय निघतंय मेंढरात या?
वर्षाकाठी निघते चार पाच लाखाचं.
चार पाच लाखाचा खर्च सगळा तुमची सगळी हाजरी काढून.
हा.
अरे चांगला आहे जोडधंदा होईल.
होय.
अरे आता मेंढ्यांचं कसं कसं आहे जीवन काय आता, कसं आता चारणी कशी आहे काय सध्याला?
आता आता शिवारात जायचं, आता पाऊस लागला म्हणून वर आलोय माळाला.
हा हा, माळाला काय हिंडाय उठलंय आता काय?
आता हिरवून चालली लागली निघायला.
हा, हिरवई उठायला लागले दिसतंय ना बघा, हे जरा चांगली झाली आता मेंढरासनी.
होय होय.
आता एवढ्या मेंढराला बकरी किती आहेत काय?
बकरी आहे दोन तीन.
तीन बकरी.
हा.
आणि आता मेंढ्यांची किंमत कशी असते काय जरा सांगा की आम्हाला.
आता ह्या मेंढ्या बघून असते या.
हा,
लय महाग आहे त्या, दोन दोन लाखाकडे द्या.
मग माडग्याळ पण हवी यात.
हा.
वर आणि का आबाळ आलं या पावसात आता इजाई वरनं कडाडते त्या, कसं होत हे?
आम्हाला लय पाऊस आहे. हे काय आता असं असं काढायचं, आता काय हालत आपल्यात.
हा, म्हणजे मेंढपाळांचा हाल लय चालू आहे म्हणायचं सध्या आता.
आता काय अहो, लय आप- हाल आहे ते.
हा,
सुखाला पैसा नाही.
जरा बोलवा की बघू माघारी येते ती का. तर मित्रांनो बघू शकताय मालकावरच प्रेम, एका हळीत मेंढ्या कशा आपल्या गोळा झाल्या त्या बघा तुम्ही. तर हीच असतंय मालकावरच प्रेम, म्हणजे मुख्य जनावराला लावलेली माया ही खरी असते बरं का दादा. दोघं यांनी आता काय सुद्धा खायला नाही काय नाही त्यांच्याकडं, तरी बघू शकता मेंढ्या कशा आल्या दोघा जवळ. ही एक मालकावरच प्रेम म्हणा ना. दादा ही कशा काय मेंढ्या तिथं काय होत जवळ ये.
हा, अहो, प्रेम आहे आपलं एवढं त्या मेंढ्यावर.
जवळ कशा काय मेंढ्या तिथं काय? मालकावर प्रेम आहे म्हणा सगळे.
हा, मेंढ्याचं प्रेमच आपल्यावर.
हा, आईला मी आता बघितलं, आईला माणूस सुद्धा इमानदार एवढा नाही तेवढ्या मेंढ्या इमानदार आहे त्या.
हा.
चांगला गिरावी मेंढ्यांचं.
अहो कसं आहे माहिती आहे का ही, आपण मया लावलं झाडावर पाखरू तो खाली येत नाही, त्याला मया लावला ते पण खाली या- येणार आपल्यापाशी.
हा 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 असं काय आहे याचं?
हा
हा. आता या मेंढ्यांना वर्षाकाठी खर्च किती होतोय का एवढ्या?
आलोय खर्च
किती तरी?
तरी पाच सात लाख रुपये जाते त्याचं.
सात लाख रुपये खर्च.
हो.
अरे असं यांना खायला काय असतं एवढं सात लाख म्हणताय तुम्ही खरं?
अहो मका आहे, परत परत मका आहे, हिंडवायचं रान घे, तुरी घ्यायच्या, त्याला तर खर्च थोडा येईल.
हा हा हा. आता लोक म्हणते ते मेंढरवाल्याला पुरी नाही ते त्याच्या पोरं मेंढर राखते ते, ते कसं आहे?
अहो ह्याच्यासारखं आहे काय कसे
हा सरकारी नोकरीवाला पाहिजे म्हणते ते.
ह्याच्यासारखं काय नाही नाही ना, यालाच पोरी द्यायला लागली ती आता.
हा मग सरकारी नोकरीवाल्याला सुद्धा मागं पडतंय म्हणायचं.
हो, हे माग पडते साहेब, पण नोकरी सगळं.
हा तुम्ही आता मेंढरावर काय केलं काय आतापर्यंत?
आम्हाला लिफ्टी घेतली आहे, जागा बांधला, घर बांधते.
हा
हा. बांधला बांधला सत्तावीस लाखाचा मेराची होऊन बांध
सत्तावीस लाखाचा मेंढरा जीव. आणि रान किती एकर घेतलं काय?
दहा पंधरा एकर जमीन घेतली हा.
पंधरा एकर जमीन एकट्याने एवढ्या मेंढरा जीव.
हा.
जरा मेंढरा आणि बोला बघ कशी येते ते. मित्रांनो बघू शकताय मेंढ्या कशा की माघारी वळते त्या. मालकाचं प्रेम आहे म्हणजे मेंढरावरचं प्रेम असतं मालकाचं. की बघा हळू दिली इकडं का तिकडे मेंढ्या वरते त्या, गोळा व्हायला लागले त्या मेंढ्या इकडे येण्यासाठी. त्यांना शिकवण कशी होई आता अशा मेंढ्या लगे हळी मारल्यावर बोलव येते त्या लगे मग.
भाकरी घालायची, चारायची, बाकी टिपी घेतली, पेंड खपरी पेंड लागते आहे.
हा हा भाकरी हा हा. आता लहान पिल्लांची कशी असते जोपासना आता पावसाळ्यात?
का शेड बांधलाय मोठा आहे, शेड मध्ये असते ती.
हा हम्म. म्हणजे उन्हाळ्याची कसं असते काय जरा मेंढराचं?
काय म्हणजे ढाळा पाडायचा, ढाळा असतोय, परत बाटूक असतंय चारायचं.
हा हम्म. हा हा. म्हणजे आपलं सगळं मेंढरां म्हणजे चांगलं आहे म्हणायचे.
होय होय, चांगलं आहे.
आता लोक म्हणते ते सरकारी नोकरी सरकारी नोकरी, त्यात ती बरं आहे का आपलं ही बरं आहे?
अहो हे नाही ऐकल कसं आपलं लवकर नोकरी आज आहे उद्या नाही.
हा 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 म्हणजे ते काय आपला मालक लोक सरकार झाला, याचा स्वतः मालक आपण झाला.
हा, ह्याला आपला मालक आहे आपण ह्याला स्वतः मालक आहे, त्याची हाडं मोडा, त्याची हाडं मोडा.
आणि सरकारी नोकरी वाल्याला व्यायाम करायला लागतो, तसं याला व्यायाम करायला लागतो.
या या नाही आपल्या हातात रोजचा या आहे.
हे रोजचा व्यायाम झाला, व्यायाम करायला लागत नाही काय नाही.
काय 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 करायला लागेल.
आणि एक माळ रानात एकदम आपली भटकंती होते.
हा हा,
हे चांगलं आहे म्हणायचे असलं.
अहो लय चांगलं आहे.
आता एका मेंढी आता सरासरी साध्या मेंढीची किंमत किती होते तरी आपली?
पाच पन्नास हजार रुपये.
होय.
आणि याचं कुकरू कसं विकतंय काय आता?
आता जाते पंधरा हजारांना, अठरा हजारांना संपलं तसं.
हा, किती महिन्यात कुकरू असते तरी?
तीन महिने चार महिन्याचे एवढे.
हा, आता एवढं तुम्ही महाग विकताय, त्यांना खायला काय घालता असं कोकरेसनी?
ए, मक्का, ज्वारी, पीठ म्हणून दूध.
हा. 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 हा, दूध पण असतं का?
होय होय.
हा. आता येलेल्या मेंढरासनी काय असतंय, कसं असतंय काय जरा?
हे येलेल्या मेंढीला मका.
हा, येलेल्यासनी मका आणि असंच होईल.
मका असते. हा हा.
म्हणजे चांगला व्यवसाय म्हणायचे.
होय, व्यवसाय एकदम भारी.
हम्म. आता शेळ्या किती आहेत काय या मेंढ्यात?
एक नंबर आहे ते.
पन्नास भर शेळ्या.
हो.
आणि एवढा तर कसं हँडल एकटं आता मेंढराकडे मी बघितलं.
काय व्यवसाय, भाऊ गेलाय गावात.
हम्म. आता एकटंच होईल.
हा ते
एकट्यानेच आपल्या आता घरी न्यायचे.
हा.
घरी नेऊन आपलं काय त्यांचं पाण्या बिण्यात बघायचं.
बघाय.
सकाळी किती वाजता उठवता मेंढर सकाळचे?
सकाळी नऊला.
नऊला उठवायचे.
हा.
आणि रानात कसं असते काय दिवसभर यांचं?
हे असं पाणी पाजायचं, कुठं गावाला तर पाणी पाजायचं, शेतकऱ्याला पाणी काढायला लावायचं गावात तर.
हा. हम्म. ते आता पावसात लय हलवत असेल ही जाई कडाडते.
अरे लय पावसात हाल होतो.
हम्म.
होय, पाऊस असला उतरला या.
हे इकडं दिसतं ना वरून आता हे सगळा पाऊस उतरलाय.
हा, हे बाई उतरलाय, कागद नाही काय नाही.
हा,
आला तर आला पाऊस भिजायचं.
म्हणजे आपली सराव झाला, म्हणजे पावसाला तुम्ही भेट नाही मेंढर.
हा, आम्हाला काय नाही ते वाटत.
हा,
पाऊस काय नाही, ऊन काय सारखं, आम्हाला काय नाही.
म्हणजे सगळं सारखं आहे म्हणायचं तुम्हाला.
सगळे सारखं.
हम्म. पहिला भारी आहे की राव हे मेंढराचं.
होय होय.
पहिलं काय कुठे कामाला होता का आपलं मेंढरच मेंढरच पहिल्यापासून?
नाही, मेंढ्या ते मेंढ्या
कधीपासून तुम्ही मेंढर कावापासून तुमच्याकडे काय कसं काय?
अरे वडिलांचं होतं.
हा,
वडील राखत होता, वडील माझ्या जागा बसले, आम्ही आम्ही राखायला लागलो.
हे किती व्हिडिओ आहे तुमची मेंढर राखायची?
यात दोन तीन डुया ये.
म्हणजे तीन डुया झाल्या म्हणायचं.
होय होय.
तीन डुया झाल्या म्हणजे मेंढरच राखताय. आणि पण आता इथनं पुढं पोरही काय करते तुमचं काय?
आता पोर लागली आपापल्या नोकरी जायला, कुणी तर धंदा पाणी दुकान टाकून द्यायचं एखाद्याला.
हा हा, म्हणजे आपण सरकारी नोकरीला तेवढं लावायचं नाही म्हणा.
हा, सरकार नोकरी आपल्या आपल्या हातचं आहे कला.
हा, सरकारी नोकरीत काय जर झालं तर आपला मालक आणा दुसरा, आपण नोकर झालो.
तो दुसरा, हा दुसरा मालक.
हम्म. त्यामुळे आपलं हे मेंढराला तर लावायचं ना, आपलं काय उद्योग उघडून द्यायचा त्याला.
हा, उद्या उडून दुकान बिकान द्यायचं टाकून.
हा, मग लई बरं आहे म्हणायचं मेंढराचं तसं.
एकदम भारी आहे.
हम्म.
मेंढपाळ आहे, लय भारी आहे.
हा, आता लांडग्या सावधानी भ्या उठत असेल की.
काय आपण असतोय, कुत्री असते ती.
हा, तरी हे सगळे असते म्हणजे का भ्या नाही म्हणायचं कशाला.
काय नाही काय नाही.
हम्म. तर चालतंय दादा, आम्हाला एवढी तुम्ही वेळ काढून माहिती दिल्याबद्दल धन्यवाद. अशीच पुरवपूर आम्हाला माहिती देत जावा. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे आपल्याला कमेंटमध्ये नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा सांगली प्रविण युट्यूबवरती. आणि कशा प्रकारे तुम्हाला माहिती पाहिजे आपल्याला कमेंटमध्ये नक्की कळवा. धन्यवाद.